गेवराई चकलांबा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी नारायण एकशिंगे यांच्या उत्कृष्ट कामगिरीमुळे दरोड्याच्या गुन्ह्यातील आरोपीकडून 1,67,000चा मुद्देमाल केला फिर्यादीस परत. नारायण एकशिंगे यांच्या उत्कृष्ट कामगिरीमुळे अनेक गुन्हे उघडकीस, चकलांबा पोलीस ठाणे जिल्ह्यात टॉपर. मागील गेल्या काही महिन्यांपूर्वी चकलांबा पोलीस ठाणे हद्दीत दाखल झालेल्या दरोड्याच्या गुन्ह्यात लाखो रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेला होता. तसेच तपास पूर्ण करून चकलांबा पोलिसांनी आरोपीच्या मुसक्या आवळल्या. या गुन्ह्यातील आरोपीकडून मिळालेला मुद्देमाल फिर्यादीस परत करण्यात आला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी: कोळगाव परिसरात दरोडा टाकून लाखोंचा ऐवज दरोडेखोरांनी लुटला होता. अनेक दिवस सदर प्रकरणातील आरोपी फरार होते. चकलांबा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी नारायण एकशिंगे यांनी मोठ्या शिताफीने या प्रकरणातील आरोपींच्या मुसक्या आवळल्या. लुटलेला ऐवज आरोपींकडून हस्तगत केला आहे. तसेच 1,67,000 रुपयांचा मुद्देमाल परत केला आहे. यामुळे चकलांबा पोलिसांचे मोठे यश मानले जात आहे. चकलांबा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी नारायण एकशिंगे यांच्या कामगिरीमुळे परिसरात सर्वसामान्य नागरिकांकडून कौतुक केले जात आहे. जिल्हा प्रतिनिधी नवनाथ आडे, बीड, गेवराई. Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.